नमस्कार मित्रांनो, मी kailas गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे संडे आणि आता वाजले 6:30. तर आम्ही आज चाललोय भंडारदऱ्याला फिरायला आणि umbrella waterfall सुरू झालाय, त्याच्यामुळे 4 वर्षांनी पहिल्यांदा सुरू झालाय, त्याच्यामुळे आम्ही चाललोय umbrella waterfall बघायला. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये waterfall बघायला जाणे म्हणजे काहीतरी वेगळंच आहे, नाही का? तर हे बघा, मस्त सनराईज झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय भंडारदऱ्याच्या दिशेने. चला आमच्यासोबत. मित्रांनो, हा बघा समृद्धी हायवे, म्हणजेच मुंबई नागपूर समृद्धी हायवे. मित्रांनो, मे महिन्याचा आता सध्या मे महिन्याचा काळ सुरू आहे आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण बघा पाऊस पडल्यामुळे आता सध्या पाऊस सुरू आहे उन्हाळ्यात आणि त्याच्यामुळे भर उन्हाळ्यात किंवा मे महिन्यामध्ये आपल्याला हिरवंगार गवत बघायला भेटते. आणि हा बघा नाशिक हायवे, मुंबई नाशिक हायवे आणि हा घाटाचा इथून सुरुवात होते खाली आणि खालून जर आपण वरती आलो तर इथे एंड होतो. हा बघा आहे कसारा घाट आणि आम्ही आता सकाळी 5:30 वाजता बदलापूरवरून निघालो आणि टिटवाळा क्रॉस करून नंतर वासिंद येथे जो मुंबई नाशिक हायवे त्या रोडला टच झालो आणि तिथून आपण आता कसारा घाट पण चढून वरती आलो. बघा खाली ट्रेन चालली, कसारा घाटाचा समोर बोगदा दिसतोय आपल्याला ट्रेनचा. आणि अशा प्रकारे आता आमचं अंतर थोडंच राहिले, जवळजवळ आम्ही निम्म्यापेक्षा जास्त अंतर क्रॉस केलंय आणि एक तासानंतर आम्ही भंडारदऱ्याला नक्की पोहोचू. पण आम्हाला आता खूप भूक लागली आणि आता आम्ही जाऊन नाश्ता करतो आणि मग तिथून पुढे पुढचा प्रवास करतो. तर चला आमच्यासोबत.
तर आम्ही थांबलोय नाश्त्याला बबन भवनची स्पेशल झणझणीत मटकी मिसळ या हॉटेलला. चला थोडी थोडी मिसळ खाऊन घेऊयात. मिसळ तर खूप छान होती आणि आम्ही पेट भरून नाश्ता केला आणि आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. मित्रांनो, सध्या मी उभा आहे तिथे म्हणजे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य क्षेत्रामध्ये आणि या अभयारण्य क्षेत्रात कोणकोणती प्रेक्षणीय स्थळ आहेत इथे ह्या बोर्डवर आपल्याला बघायला भेटतात. तर पहिलं मित्रांनो आहे रतनगड. रतनगडला एकदा जाऊन या, खूप छान आहे. रतनगडला आम्ही गेलो होतो. घाटघर कोकणकडा, कोकणकडा पण पावसाळ्यामध्ये किंवा कधी गेले तर तुम्हाला खूप सुंदर असं बघण्यासारखं ठिकाण आहे. त्याच्यानंतर आहे हिवळदरा, पांढरे बेट, इको सिटी घाटघर, सांदनदरी म्हणजे त्याला सांदन व्हॅली पण म्हणतात. सांदन व्हॅलीला निश्चित एकदा भेट द्या. त्याच्यानंतर आहे कळसुबाई शिखर. कळसुबाई शिखर म्हणजे इकडे बाजूला अति समोरच हा डोंगर आहे, ते कळसुबाई शिखर आहे. पाभरगड, अमृतेश्वर 1200 वर्ष जुनं असणारे हे अमृतेश्वर मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे एक उत्तम उदाहरण आहे. रतनवाडीमधील मंदिर हे खरोखरच बघण्यासारखं आहे. तर एकदा नक्की भेट द्या अमृतेश्वर मंदिरला. अलंगमदन कुरंगड, उंबरदरा व्ह्यू आणि आपण जिथे चालले ते आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय bhandardara. तर अशी ही या अभयारण्य क्षेत्रातील प्रेक्षणीय स्थळे आहेत आणि खरोखरच म्हणजे जेवढी ही प्रेक्षणीय स्थळे आहेत खूप छान आहेत बघण्यासाठी, पर्यटकांसाठी भेट देण्यासाठी. तर निश्चित आपण एकदा या सगळ्या प्रेक्षणीय स्थळांना अवश्य भेट द्या. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई आणि कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात आपल्याला बघायला भेटतं. आणि बघू शकता आपण, हे आहे कळसुबाई शिखर आणि त्याच्यावरती कळसुबाई मातेचं मंदिर आपल्याला बघायला भेटतं. मित्रांनो, bhandardara राहिले आता फक्त 2 ते 3 किलोमीटर आणि मध्येच लागलं आम्हाला हे आंब्याचं झाड आणि बघा त्याचा आंबा पडलाय आणि इथं आंब्यावर ताव मारायला लागलेत आमच्या मिसेस. नको ना मला,
खा.
हा उष्टा दे मला.
इकडून चांगलं आहे ना, खा.
हे आहे अम्ब्रेला waterfall ची छोटीशी झलक आणि आता आपण waterfallच्या खालच्या दिशेने जाऊयात. हिरवीगार झाडी, आजूबाजूला असणारे पक्ष्यांचा किलबिलाट आणि त्यामध्ये असणारं भंडारदऱ्याच्या प्रवरा नदीचं वाहणारं पाणी मनाला असं मंत्रमुग्ध करून टाकतं. आणि इकडे bhandardara डॅमचे हे उंचच उंच भिंत आपल्याला बघायला भेटते आणि त्यातून निघणारा हा umbrella waterfall आणि त्याला बघण्यासाठी बघा सकाळी सकाळी पर्यटकांच्या गाड्यांची किती गर्दी झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येथे आलेले आहेत. हे आहे bhandardara धरणाचे मेन गेट आणि येथून आपण प्रवेश करू शकतो. तर आपण आता आतमध्ये जाऊयात. जिकडे तिकडे पर्यटकांनी आज रविवार असल्यामुळे सर्वत्र गर्दी केलेली आहे. आजूबाजूला मकाचे कणस वगैरे ठेले लागलेले आहेत. काही मित्रमैत्रिणींसोबत तर काही आपल्या कुटुंबासोबत पर्यटक येथे आपल्याला मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बघायला भेटतात. हे बघा अम्ब्रेला waterfallचे विहंगमय दृश्य आणि छत्रीसारखा आकार दिसतो, त्याच्यामुळे ह्या waterfallला umbrella waterfall असे म्हणतात. तर बघा किती सुंदर असं हे चित्र आपल्याला दिसते इथे. मित्रांनो, फायनली आपण अम्ब्रेला waterfallला पोहोचलेलो आहे आणि समोर बघू शकता अम्ब्रेला waterfallचं सुंदर दृश्य आणि बघा पर्यटकांची किती गर्दी जमलेली आहे. सगळीकडे पर्यटकच पर्यटक आपल्याला बघायला भेटतात आणि मे महिन्याच्या उन्हाळ्यात पर्यटकांसाठी हा खूप सुखद आणि थंडगार असा अनुभव आहे. त्याच्यामुळे पर्यटक इकडे मोठ्या संख्येने या धबधब्याचा किंवा waterfallचा आनंद लुटण्यासाठी येत आहेत आणि आपण पण आज आनंद लुटण्यासाठी आलो धबधब्याचा. तर चला आपण मस्त भिजूयात, एन्जॉय करूयात. मित्रांनो, हे बघा पर्यटकांनी कशी गर्दी केलेली आहे आणि हा waterfall आणि हा छोटासा ब्रिज आहे, त्या ब्रिज वरती बघा किती गर्दी केलेली आहे.
पाण्याचे तुषार अशा अंगावर उडतात आणि किती सुंदर दृश्य आहे. तुला बघू शकता किती पर्यटकांची गर्दी झालेली आहे आणि सगळेजण पाण्यात भिजण्यासाठी झुंबड करतात आहे आणि मस्त पाण्याचा आनंद घेतात आहे. परंतु पाण्याचा स्पीड पण जास्त आहे, त्याच्यामुळं जास्त आतमध्ये जाणे पण धोकादायक आहे. तर बाहेरूनच ब्रिजवरती किंवा बाजूला उभं राहून जर आनंद लुटला तर ते चांगलं राहील, कारण की आपल्या जीवाला पण धोका होऊ शकतो. त्याच्यामुळं पाण्याच्या आतमध्ये कोणी जाऊ नये. मित्रांनो, हे बघा, इथे bhandardara डॅमचे दरवाजे आहेत. इथे एक, दोन आणि तिसरा कुठे आहे? इथे दोन दरवाजे आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, इथे असे आपल्याला बोगदे दोन बघायला भेटतात. इथे एक आहे आणि वरती एक आहे. तर इथून कधी डॅम ओव्हरफ्लो झाला की इथून पाणी सोडलं जातं. आणि हे बघू शकता किती उंच ते उंच bhandardara डॅमची भिंत आहे. जवळ जर जाऊन बघितलं तर अक्षरशः डोळे गरगर फिरतील अशी एवढी उंचीची ही भिंत आहे. भर उन्हाळ्यामध्ये, भर मे महिन्यामध्ये पर्यटकांना असे काही सुखद अनुभव जर अनुभवायला भेटत असेल तर नक्कीच पर्यटक तिकडे गर्दी करतात. आणि असाच अम्ब्रेला waterfallचा आजचा अनुभव आहे, कारण की आज संडे आणि तुफान गर्दी झालेली आहे. बघू शकता, हे waterfallचे पाणी चार विभागामध्ये असं विभागले आणि तिथून पाणी वाहते आणि लोक अक्षरशः त्याच्यात मस्त मनसोक्त भिजण्याचा आनंद लुटतात. ते 4-5 तासाच्या एन्जॉय नंतर आम्हाला खूप भूक लागली. हॉटेलमध्ये पण खूप गर्दी होती, त्याच्यामुळे जेवायचं राहून गेलं. वडापावचा आनंद घेत आमची आजची ट्रिप येथे संपली. भेटूयात पुढच्या ट्रिपला.